नवनवीन वर्सा छान बघितली असे वा देव दागाला दा सर्वांना चांगले चांगलं वर्ष सुखी जाऊ दे सगळे वाद संपू दे संपू दे देवाला सांगितले मांजू नाही झाला दंगाच्या मागची सगळी जाऊ दे आता दे लोकर। या पद्धतीने सगळीकडून संवाद सुरू व्हायला लागले लवकरात लवकर येऊ ਤੇ ਸ੍ਰੀ ਪਵਨਾ ਨਾਗੀ ਦਾਦਾ ਇਕਦਰੀ ਆ ਉਹ ਪੰਡੂ ਕਰਾਣਾ ਇਕਨਰ ਉਹ ਆ ਇਕਨਰ ਚਲ ਚਲ